राम राम मंडळी, तुम्हाला व्हिडिओच्या कॅप्शनमधूनच कळालं असेल आपला हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. आपण आज जात आहोत तो म्हणजे कास पठार, ज्याला फ्लॉवर ऑफ प्लॅटू असं म्हणून ओळखले जाते. हे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील वसलेले एक आश्चर्यकारक स्थळ आहे. याला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाचा दर्जा सुद्धा मिळालेला आहे आणि हे जैवविविधतेने समृद्ध असे एक ठिकाण आहे. दरवर्षी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात कास पठार विविध रंगीबेरंगी फुलांनी बहरलेले असते, जे पर्यटक आणि निसर्गप्रेमींना मोहून टाकते. आता दुसरा प्रश्न येतो म्हणजे कास पठारला पोहोचायचं कसं? जर तुम्ही रेल्वेनं प्रवास करत असाल तर सातारा हे सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन आहे. तिथून कास पठार हे पंचवीस किलोमीटर अंतर आहे. तिथून स्थानिक वाहने किंवा टॅक्सीच्या प्रवासातून तुम्ही हा प्रवास पूर्ण करू शकता. दुसरा म्हणजे रस्त्याने पुण्याहून एकशे चाळीस किलोमीटर तर मुंबईहून दोनशे ऐंशी किलोमीटर हे सातारा आहे आणि तिथे जवळच पंचवीस किलोमीटर अंतर असलेले हे कास पठार. आणि तिसरा म्हणजे बाईकने तुम्ही मॅपला टाका आणि डायरेक्ट पोहोचू शकता या कास पठारापर्यंत.
हे कास पठाराचं पब्लिक आहे. कास पठारावर तसे तर फुलं खूप जास्त नाहीत आलेले.
आता कास पठारावर आपल्याला जवळपास साडेआठशेहून अधिक प्रकारच्या वनस्पती आणि फुलांचे प्रकार आढळतात. यामध्ये काही दुर्मिळ आणि काही स्थानिक प्रजातीची समावेश आहे. पावसाळ्यानंतर पठारावर रंगीबेरंगी जंगली फुलांचा गालिचा तयार होतो. निळसर, पांढरे, गुलाबी, पिवळे, जांभळे अशा विविध छट्टा आपल्याला पाहायला मिळतात. दोन हजार बारा मध्ये कास पठारला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालेला आहे, ज्यामुळे त्याचे संवर्धन आणि संरक्षण अधिक जोमाने केले जाते.
मित्रांनो, ते समोर बघितलं तर आपल्याला तिकडे चार नंबर गेट आहे. इथं टोटल चार गेट आहेत आणि चारपैकी समोर दिसतो तो चार चौथा गेट आहे, तो कुंदमुनी तलाव आहे. परत हा तिसरा नंबर आणि आपण चाललेलो आहोत आता एक आणि दोन नंबर गेटकडे. अशा आपल्याला बऱ्यापैकी लोक असले तरी पण आपल्याला इथून जे गड दर्शन होतं ते बघूया आपण.
इथं
आपल्याला जे समोर पाहायला मिळते, समोरची जी टेकडी आहे बघा इथली, त्याच्या पाठीमागे आपल्याला चंदन आणि वंदन ही जी जोडगोळी आहे सह्याद्रीतली, ती सुद्धा आपल्याला इथं पाहायला भेटते. म्हणजे ती दुरूनच पाहावं लागते पण ते पाहायला भेटते. आणि फुलं जर पाहायचे बघितले तर तुम्हाला खूप कमी प्रमाणात आता सध्या फुलं पाहायला मिळतात. त्यात बऱ्याचशा प्रमाणात सोनके, कारवी कारवी खूप जास्त प्रमाणात आहे आणि सोनके खूप प्रमाणात आहे, तर बाकीचे फुलं खूप.
कास पठारला आपल्याला जवळपास दीडशे रुपये शुल्क आकारले जाते, पण तुम्ही जर ऑनलाईन बुकिंग सुद्धा या कास पठाराच्या करू शकता. आता इथे येण्याची वेळ म्हणजे सकाळी सात ते संध्याकाळी सहा पर्यंत हे कास पठार आपल्याला उपलब्ध किंवा पाहायला मिळते. जर तुम्ही इथे राहण्यासाठी येत असाल तर इथे साताऱ्याजवळच काही हॉटेल सुद्धा आहेत आणि आपल्याला जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल तर इथे काही तंबू किंवा निसर्गाच्या सानिध्यात राहण्यासाठी आपल्याला बरेचसे पर्याय सुद्धा आपल्याला उपलब्ध आहेत. इथे गाईड सेवा सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे, जेणेकरून तुम्ही या कास पठाराची जी संपूर्ण माहिती आहे त्या गाईडद्वारे तुम्ही घेऊ शकता आणि हा कास पठार एक्सप्लोअर करू शकता. कास पठार हे निसर्गप्रेमींसाठी आणि फोटोग्राफीसाठी तर स्वर्गच आहे. त्याचे नैसर्गिक सौंदर्य आणि जैवविविधता ही अतुलनीय आहे. कास पठारला भेट देताना फक्त निसर्गाचा आनंद घ्या, तर त्याचे संवर्धन देखील करा. तर मला आयुष्यभर आठवणीत राहील हा असा हा अनुभव आपल्याला इथे मिळतो.
तर मित्र, ही आहे पार्किंग इथली आणि इथेच गाड्या उभा करून आपल्याला कास पठारला ज्या ह्या बसेस आहेत त्या प्रायव्हेट बसेस त्या घेऊन जातात. आणि कास पठाराची जी एंट्री फी आहे ती दीडशे रुपये. कास पठाराच्या दोन्ही बाजूला पार्किंग आहे तसं म्हणायला बघायला गेलं आणि दोन्ही बाजूंनी आपल्याला प्रायव्हेट व्हेकल जे असतात तर ज्या कास पठारानंच नेमणूक केलेल्या आहेत त्या ज्या व्हेकल आहेत त्या आपल्याला कास पठारपर्यंत इथपासून ते कास पठारपर्यंत घेऊन जातात, ज्या आपल्याला इथून भेटतात.
आता कास पठारावर तुम्ही जर इथं आलात तर आपल्याला जवळच असलेलं कास तलाव सुद्धा पाहायला मिळते. पठारावर शांत आणि निसर्गरम्य हे असा तलाव आहे.
नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहोत आत्ता चाललेलो आहोत पाचगणीला आणि रस्त्यात आपण थांबलेलो आहोत चहा पिण्यासाठी. तर आपल्याला इथे एक टपरी छोट्या प्रमाणात पाहायला मिळते. तर ही बघू शकता, ही टपरी आहे आणि इथेच आपल्याला कोयनाचं जे बॅक वॉटर आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळतं. बघा, हे समोर सुंदर असं पसरलेलं कोयनाचं बॅक वॉटर आणि समोरच असलेला हा वासोटा किल्ला. आणि इथूनच आपण जाऊया काकांकडे, त्यांचा आपण चहा पिऊया. आणि इथं अशा छोट्याशा आकारात आपल्याला टपरी पाहायला मिळते. काका आता चहा बनवत आहेत. आणि ह्या रस्त्यानं जर आलात किंवा वासोटा आणि पाचगणी जो रस्ता आहे त्या रस्त्यानं आलात तर इथे नक्की थांबा. काका, गाव कोणतं तुमचं?
कोळगं.
कोळग. अच्छा. आणि म्हणजे इथं टपरी उभं राहायचा असा उद्देश काय तुमचा, की म्हणजे बाबा इकडे लोक येत नाहीत जास्त? तर
नाही नाही, लोक आता सध्या येत नाहीत, पण आता इथं पर्यटन स्थळ चालू झालंय कास पठार.
हां, हा कास पठार पहिल्यापासूनच आहे ते.
हा, पहिल्यापासून आहे, पण त्यासाठी म्हटलं थोडंफार आपला अं, ह्याच्यासाठी.
हां हां, कारण की पण हा रस्ता असा आहे की इकडे जास्त लोक येत नाहीत. आता तू मागचा जो टर्निंग पॉईंट पाहिला तर तिकडून वासोट्याचे लोक येणार आहेत आणि इकडून पण लोक येणार आहेत.
हा, बरं. हा, आता हा रस्ता रुंदीकरण होतोय ना.
पण तुम्ही असं अच्छा, हा रुंदीकरण होत आहे.
हा, हा डायरेक्ट पाचवड टू चिपळूणला हे अटॅच होतोय त्यासाठी.
अच्छा अच्छा, म्हणजे मोठा रस्ता होत आहे.
हा, मोठा रस्ता होतोय.
अच्छा, हे चांगलं, म्हणजे चांगलं केलं चालू, कारण की ह्या रस्त्याला मी पाहिलं तर बऱ्यापैकी आपल्याला पाहायला भेटत नाही की म्हणजे चहा सुद्धा भेटायचं अवघड होतं या रस्त्याला.
हो सर, त्यासाठीच केलेले आहे. <laughs> लोकांची एक सेवा होते आणि त्यातून आपल्याला काहीतरी दोन पैसे मिळतात, हाच उद्देश आहे, बाकी काही नाही.
हां, तेच ना. हां, ते बरोबर आहे. नाही, ते भेटायलाच पाहिजे.
हां, सोपान शिंदे.
तुमचं नाव काय म्हणले? सोपान शिंदे. अच्छा, चांगलं.
बघण्यासारखं आता काय, संध्याकाळच्या वेळेला इथं सनसेट पॉईंट येतो पाठीमागे.
अच्छा,
आता हे असल्यामुळे, ढगा असल्यामुळे नाही जमत, पण ज्या वेळेला ऊन असतं ना त्यावेळेला लोक भरपूर गर्दी होते सनसेट पॉईंट बघायला.
हां हां, अच्छा, इथूनच.
हा, इथून आता तुम्ही जस्ट.
आणि हा इथून सनसेट पॉईंट आहे. एक नंबर आहे काका. कोयनाचा बॅक वॉटर पूर्ण जंगल आहे आणि सनसेट पॉईंट, चहा आणि कोयना आणि हा सुंदर सह्याद्री, याच्यात अजून अजून काय पाहिजे आपल्याला.
जर तुम्ही याच्या कास पठाराबरोबरच आपल्याला तुम्हाला जर सातारा शहरातील काही पर्यटन स्थळे पा फिरायची असतील तर त्यासोबतच आपल्याला अजिंक्यतारा किल्ला, सज्जनगड आणि कास पठाराच्या अतिशय जवळ असलेला हा वासोटा दुर्ग, जो फक्त काही कालावधीसाठीच उपलब्ध असतो आणि त्यासोबतच अतिशय जवळ असलेला पावसाळ्यातील एक आणखी एक मनोहारी ठिकाण जे ठोसेघर धबधबा आहे तो सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतो.